तिकडे बैठक सुरू आहे. बैठकीत काय होतंय याचे अपडेट्स आम्ही तुम्हाला देतच राहू. तिकडे Nashik हे मंदिरांचं शहर अशी त्याची ओळख, पण याच नाशिकमध्ये गेल्या अठरा दिवसात हत्येच्या आठ घटना घडल्या आहेत आणि त्यामुळे नाशिककरांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. मंगळवारी सकाळी दहा वाजता अंबड औद्योगिक वसाहतीत एका उद्योजकाची धारदार शस्त्रानं भोसकून हत्या करण्यात आली. या सततच्या हत्यासत्रामुळे Nashik शहरातल्या कायदा सुव्यवस्थेचे अक्षरशः धिंडवडे निघाले आहेत.
नाशिकमध्ये हत्या सत्र, अठरा दिवसांमध्ये आठ हत्या, जनतेच्या जीवाला घोर. Nashik शहरात हत्यांचं सत्र काही थांबायचं नाव घेत नाहीये. मंगळवारी खुनाची आठवी घटना घडल्यामुळं नाशिककरांमध्ये आता दहशत निर्माण झालेली आहे. मंगळवारी सकाळी दहा वाजता नाशिकच्या अंबड औद्योगिक वसाहतीत खुनाचा गुन्हा घडलाय. दबा धरून बसलेल्या टोळक्यानं आहेर इंजिनिअरिंग कंपनीचे मालक नंदकुमार आहेर यांची हत्या केली आहे. या हत्येच्या घटनेनं Nashik शहरात एकच खळबळ माजली आहे.
नाशिकच्या अंबड औद्योगिक वसाहती परिसरामध्ये एका उद्योजकाची भर दिवसा निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. नंदकुमार आहेर असं या मयत झालेल्या उद्योजकाचं नाव आहे. ज्या ठिकाणी ही हत्येची घटना घडली त्याच हत्येच्या घटनेच्या ठिकाणी आता आपण आहोत. याच स्कॉर्पिओ वाहनातून हे उद्योजक सकाळी पावणे दहा वाजेच्या सुमारास या कंपनीच्या आवारामध्ये आले आणि याच स्कॉर्पिओमधून बाहेर उतरल्यानंतर समोरच्या बाजूला दिसणाऱ्या शेडमध्ये हे आरोपी जे आहे ते दबा धरून बसलेले होते आणि दबा धरून बसलेल्या आरोपींनी अचानकपणे तीन ते चार जणांच्या टोळक्यानं या गाडीतून उतरलेल्या उद्योजकावरती हल्ला केला आणि त्यांना निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली. चॉपर, तलवार आणि इतर जे धारदार शस्त्र त्यांच्याकडे होतं त्या धारदार शस्त्रांच्या हत्यारानं त्यांच्यावरती हल्ला चढवला. त्या हल्ल्यानंतर संबंधित उद्योजक जे आहे ते या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यात पडले.
पोलिसांना एक विनंती आहे की या शहराचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे, तरी तो पोलिसांनी त्वरित खुन्यांना, मारेकऱ्यांना शोधून त्यांचा बंदोबस्त करावा अशी.
पोलिसांनी थोडासा त्यांचा जाप वाढवला पाहिजे, त्यांची गस्त वाढवली पाहिजे. आज आम्ही समोर ज्या सोसायटीमध्ये राहतो, आज आमच्याकडे जवळपास दीड हजार कर्मचारी आहेत आणि जवळपास अडीचशे छोटे मोठे उद्योजक आहेत आणि प्रत्येकावर आज तीच भीती कुठेतरी निर्माण झालेली आहे. तर त्यासाठी त्यांनी काहीतरी इथे काहीतरी रेग्युलर एखादा पोलीस गाडी किंवा एखाद दोन पोलीस इथे येऊन काहीतरी जाऊन बघून जातील दिवसातनं एक दोन वेळा, अशी काहीतरी त्यांनी व्यवस्था करावी.
गेल्या अठरा दिवसात एकापाठोपाठ एक खुनाच्या घटना घडतायत. पहिली घटना आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली होती. पतीनं पत्नीच्या डोक्यात फावडं घालून हत्या केली होती. दुसरी घटना पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली होती. वडिलांनी मुलाचा गळा आवळून खून केला होता. तर तिसरी घटना मसरूळ पोलीस ठाणे परिसरात घडली होती. एका टोळक्यानं तरुणावर चॉपरनं वार करून तरुणाची हत्या केली होती. पुणे Nashik महामार्गावर भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत खुनाची चौथी घटना घडली होती. याच दरम्यान पाचवी घटना घडली. नदीपात्रात युवकाचा मृतदेह आढळून आलेला होता. मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत सहावी घटना घडली. भारतनगरमध्ये भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या युवकाला भोसकलं गेलं होतं. सातवी घटना गंगापूर रोड पोलीस ठाण्याच्या परिसरात घडली. पवन पगारे नावाच्या एका युवकाचा खून करण्यात आलेला होता. या सगळ्या हत्येच्या घटनांमुळे Nashik शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
पोलिसांचा वचक कमी झालेला आहे असं दिसत आहे. आपण बघितलं असेल की आज हा आठवा मर्डर झाला आहे, म्हणजे माणूस गाडीतून उतरतो आणि त्याला डायरेक्ट मारलं जातं. आता तुम्ही जर बघितलं तर ह्या व्यक्तीबद्दल एकदम शांत आहे आणि संयमी, कोणाशी वाद न करणारा अशी ही व्यक्ती होती आणि आज त्यांचा मर्डर झालेला आहे. खरं तर पोलिसांनी त्याच्यावर लक्ष देऊन ताबडतोब आरोपींना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी.
शहरात एकापाठोपाठ एक हत्येच्या घटना घडत असताना सगळं काही आलबेल असल्याचा दावा पोलिसांकडून केला जातोय. गेल्या अठरा दिवसातल्या या हत्येच्या घटना पाहता Nashik शहरात गुन्हेगार मोकाट फिरतायत आणि गुंडांना कायद्याचा धाक उरलेला नसल्याचं चित्र आहे. ही गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांकडून कारवाईचा बडगा केव्हा उगारला जाणार असाच प्रश्न आता नाशिककर विचारतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह Laxman Khatol, news eighteen Lokmat, Nashik.